तिवसा तालुक्यातील शिरजगाव मोझरी परिसरात शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास तब्बल 11 फूट लांबीचा मोठा अजगर शेतात आढळल्याने गावात खळबळ उडाली. कुंदन हगवणे यांच्या गावाशेजारी असलेल्या शेतात कापूस वेचण्यासाठी गेलेल्या महिला मजुरांना हा मोठा अजगर झाडाच्या छायेखाली विश्रांती घेताना दिसला. शेतमजुरांनी तातडीने शेतमालकाला ही माहिती दिली. हगवणे यांनी तात्काळ मोझरी येथील सर्पमित्र आर्यन गायकवाड आणि शेख निसार यांच्याशी संपर्क साधला. दोघांनीही एका क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली आणि अत्यंत सावधानीने 11 फूट अजगराला सुरक्षितरित्या रेस्क्यू केले. याच मोझरी परिसरात 2 दिवसापूर्वी आढळलेल्या दोन तस्कर जातीचे साप देखील पकडण्यात आले होते. त्यांना सुद्धा सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आले आहे. सर्पमित्रांनी पकडलेल्या अजगराची विधिवत नोंद तिवसा वन विभाग कार्यालयात करून वनक्षेत्रातील योग्य ठिकाणी सर्पमित्र अविनाश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला सुरक्षितरित्या सोडण्यात आले. यावेळी नगरसेवक आशिष ढोले, नगरसेवक अमर वानखेडे, पत्रकार प्रफुल्ल मकेश्वर, पत्रकार संदीप दहाट, शिवानंद शापामोहन, आकाश मकेश्वर आदी उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.